सो हे गायज, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आजचा एक न्यू ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. तर आम्ही आत्ता चाललो आहे. आता बघा ह्यांना कसं हसायला आलं. हा, तर आता आम्ही चाललो आहे कुठेतरी बाहेर, ते तुम्हाला पुढे कळेलच ते कुठे जाणार आहे, आम्ही काय करणार आहे ते. ही फक्त फक्त ही स्टार्टिंग आहे, है ना? ह्या पूर्ण जो ब्लॉग असेल ही फक्त स्टार्टिंग आहे. पूर्ण तुम्हाला पुढे खूप खूप काय काय बघायला भेटणार आहे. असे ब्लॉग खूप येणार आहेत आत्ता, तर कंटिन्यू राहा, मग तुम्हाला पुढे कळेलच काय इंटरेस्टिंग आहे, काय तुम्हाला नवीन बघायला भेटणार आहे. So continue.
तर काय, आता आम्ही निघतोय. मी शूज वगैरे घातलाय, बॅग वगैरे घेतलेले. सो आता आपण निघू.
सो आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. तुम्हाला एवढा माझा आवाज येईल की नाही काय माहिती, पण आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. खूप धावपळ झाली. आधीच गाडी लागलेली होती, त्यात डब्बा नंबर आम्हाला भेटत नव्हता. कसा कसा आम्हाला भेटला आहे डब्बा नंबर आणि एकदम रिलॅक्समध्ये बसलो आता. काय म्हणतात, हा शर्ट आहे ना, छान दिसतोय की नाही? मी एवढं बोलत होती छान दिसतोय दिसतोय, पण यांचं तोंड वाकडं झालं होतं, त्यांना आवडला नव्हता, आहे ना?
तर आता आम्ही कुठे चाललो तुम्हाला समजेल. आता आम्ही कल्याणला चाललोय, तिथून आम्ही परत बाहेर जाणार आहे फिरायला, ते पण समजेल तुम्हाला. फक्त तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, कंटिन्यू ब्लॉग सगळे पहा.
खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे. तुम्हाला नेहमीसारखं असं मी काय घरातलं वगैरे काहीच दाखवणार नाही आहे. तुम्हाला यावेळेस इंटरेस्टिंग काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला एक एक दिवसाला किंवा दोन दोन दिवसाला ब्लॉग आम्ही पोस्ट करूच, ते तुम्हाला बघायला भेटतीलच.
सो आता आपण निघू, तोपर्यंत सिनेमॅटिक बघून घ्या.
येस.
तर काय बघू शकता कसे पसरले. मी असं बसलोय, पाय ठेवले.
तुमचं फोनचं
तिचं आताच चालू झालंय झोपायचं. आता फ्लाईटमध्ये बसल्यावर कसं होणार आहे
तिथं पण असंच पसरायचं.
तिथं पण असं कसं नाही म्हणजे कंटाळा आला आता, कंटाळा.
प्लेनमध्ये बी असंच पसरायचं. प्लेनमध्ये बी असंच पसरायचं.
बघा, प्लेनमध्ये पण असं पसरायचं, ते असं नसतं.
बघू शकता कसे बसते. माझं नुसते हाल लावलं, नुसते हालवर हालत नाही चालू. बसायची जागा आहे काय? आधीच माझ्या अंगात ताकद नाही आहे. आता आम्ही कल्याणला पोचले कीर्तीच्या घरी आणि आता आमचं आवरायचं चालू आहे. म्हणजे आता चेंजिंग वगैरे करतो, फ्रेश वगैरे झालो आहे, कपडे चेंज करतो, कारण मला फिटिंग फिटिंग नाही आवडत. आणि ते कीर्ती मॅडमचं हे चालू आहे. आता आल्या आल्या खायची सोय चालू आहे. तिथे पण आपल्या मनीची एक डुप्लिकेट आहे, दोन पिल्लं पण आहेत, हे काही अजून दोन आहेत. अरे हे तर घाबरले इथं दोन इकडं आतमध्ये आहेत. आता आपण खाऊन वगैरे घेऊ.
कॉफी गार झाली.
बाहेर गेलो तर बघू आपण, कंटिन्यू करू ब्लॉग, सॉरी, ब्लॉग कंटिन्यू करा पुढे. आपण बघू आता काय होतं. आता आम्ही आलो कपडे घ्यायला कीर्तीला. बघू शकता, कीर्तीचं घ्यायचं चाललेलं आहे. भंडाराच आहे ते. तिने आता एक घेतलेलं आहे त्या, पण घेऊया, कीर्तीलाच घ्यायचं आहे, मी नाही घेणार आहे. तो घेतलं की आता आपण जाऊ पुढे.
सो आता आमचं सगळं घेऊन झालेलं आहे. माझी सँडल पण घेऊन झाली आहे. तर आता फक्त माझी जीन्स जी मेन आहे ती आम्हाला सॉन्ग कॉपीराईट बसेल. तर आमचं फक्त सॉन्ग जे सॉन्ग म्हणते, <laughs> माझी जी मेन जीन्स आहे ती आता अल्टर करायला चाललो आम्ही.
घे, नाही बसत.
तर ते झालं तर मग मला शूज वगैरे घ्यायचं आहे. माझी सगळी शॉपिंग इथेच चालली आहे. गणेशने काहीच शॉपिंग नाही केली. गणेश आहेत तसेच आहेत. माझीच फुल शॉपिंग झाली आत्ता इकडे येऊन. म्हणजे मी करणार नव्हती पण झाली माझी. तर आता आपण भेटूया. तर ह्यांचे हे बोलतीलच आता तुम्हाला.
कीर्ती मॅडम लाजायला लागलं जास्त. तर कीर्तीचे कपडे वगैरे घेऊन झालेले आहेत. आता बारीक करायचं चाललं आहे, अल्टर करायचं चालले. मग आता आम्ही निघू घरी जाऊन जेवण वगैरे करायचं. ब्लॉग एंड करेल. बघू अजून पुढे अजून काय घ्यायचं. शूज पण घ्यायला जायचं त्याला. सो आपण भेटू पुढे, शूज वगैरे घ्यायला जाऊ. तर काय बघू शकता, कीर्तीने आता एवढी शॉपिंग केली.
हे असलं काय घेऊन जात नाही जीन्स.
बॅग पण.
एवढी शॉपिंग केली ना, आम्हाला कॅडबरी आणले धावली काय. हा.
तिचा काही त्रास नाही, तिला फक्त बाथरूमचाच तेवढा त्रास आहे.
वास नाही येत का सोनू?
नाही. सगळ्या तिथे आता पॅकिंग सुरू आहे. पूर्ण एवढी मोठी बॅग भरली.
आतला पण बॅग दाखव.
<laughs> अजून एवढं सगळं आम्हाला घ्यायचं आहे.
हा, त्यातलं एक एक्स्ट्रा काढून ठेवा.
ही एक बॅग एवढं वरतून, ही पण एक बॅग आहे, ही पण एक बॅग आहे, अजून ती पण एक बॅग आहे. अजून एक बॅग फुल होणार आहे. आता एवढी पॅकिंग झाली आहे, तर आता खायचं काय काय घेणार ते पण तुम्हाला दाखवतो पुढच्या पॅकिंगमध्ये. तर कंटिन्यू राहा.
तर काय, आता आमची पॅकिंग वगैरे चालू आहे, झाली पॅकिंग तशी. बघा, माझी पूर्ण बॅग पॅक आहे. इथे आता मेकअपचं आवरत आहे. मॅडमने मस्त शॉपिंग केली. सो तुम्हाला मी थोडा वेळ सांगतो आम्ही कुठे जाणार आहे, काय आहे ते.
नाही.
नाही, बरं, कुठे जाणार ते ना.
पुढच्या vlog मध्ये दिसणार आहे.
हां, पुढच्या ब्लॉगला समजेल ते.
मी काय काय घेतलं सांगा, मी काय काय घेतलं.
ते बघून नंतर काय घेतले.
इथं बघा दाखव.
गोळ्या, या गोळ्या आहेत ते कानातलं वा.
हे शॅम्पू आहे. This is my shopping.
So आता आपण पॅकिंग करू, मग पुढे भेटू. तर काय बघू शकता, कीर्ती फालुदा घेऊन आले आणि हे करते, सगळ्यांना देते.
मी ना उद्या ड्रेस घालून जाते.
इकडे पॅकिंग चालू आहे अजून.
माझे ड्रेस सगळे हा वरचा टॉप काढून टाका, हा नाही घ्यायचा मला.
इकडे हे काय काढलं?
पॅकिंग वरून तर समजत असेल की आमची काय कशा म्हणजे कुठे जायची तयारी चालली आहे किंवा म्हणजे आमची जर्नी कशी असणार आहे, मोठी असणार आहे, छोटी असणार आहे.
प्रत्येक बॅगमध्ये 15 किलोच्या आतमध्ये वेट पाहिजे.
हा. मी तर आजारीच पडली आताच.
काय नाही आजारी पडली, नाटके करायला लागली.
घसा दुखतोय माझा.
आता आपण खाऊन घेऊ.
ती मांजर बघा.
बॉक्स काढा, वजन कमी होईल.
कसं बसलंय, पॅकिंगच करून द्या ना.
हे काय भरले अजून याच्यात?
ती बॉक्स काहीच नाही, बॉक्स.
एक सोडून तीन तीन.
ए धर.
सो आपण भेटू पुढे आता. सो हे गाईज, हा ट्रॅव्हलिंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची पुढची जर्नी बघायची असेल तुम्हाला तर आमचा ब्लॉग येईल उद्याच लवकरच. आणि आमची इन्स्टाला स्टोरीला वगैरे आम्ही स्टोरी पण टाकणार आहे. सो तुम्हाला तिथून समजा आम्ही कुठे चालले, कुठे नाही. आणि आमचा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असणार आहे. सो तुम्ही पुढचा ब्लॉग बघायला पण रेडी रेडी राहा. आणि आम्ही तर खूप एक्सायटेड आहे. सो आपण भेटू. Thank you. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट करा, शेअर पण करा. आपलं ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.